नमस्कार. आज आपण प्रसादासाठी किंवा लहान मुलांना देण्यासाठी किंवा झटपट कोणी पाहुणे आले तर वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी असा गोड रव्याचा गुळाचा शिरा बनवणार आहोत. आपण हा शिरा गूळ घालून बनवणार आहोत म्हणून लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकला. गूळ चिरून घेतला तर अगदी पटकन वितळतो. गूळ आपला वितळलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला पाव वाटी साजूक तूप घ्यायचे आहे. तूप थोडेसे जास्ती घालावे म्हणजे रवा अगदी छान असा खायला लागतो. त्यानंतर तूप वितळल्यानंतर यामध्ये एक छोटी वाटी आपण बारीक रवा टाकलेला आहे. रवा जाडसर घेतला तरीसुद्धा अगदी छान बनतो. माझ्याकडे बारीक रवा होता म्हणून मी एक वाटी बारीक रवा टाकला. तुम्ही बघू शकता रव्याला अगदी छान तूप सुटलेले आहे. तूप अगदी वरती आलेले आहे. आपल्याला हा रवा अगदी तांबूस रंग होऊस तर भाजून घ्यायचा आहे. बघू शकता रवा छान तांबूस रंगाचा होऊस तर आपण भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला पिस्ता, मनुके, काजू, बदाम याचे बारीक काप करून टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इलायची पूड टाकून घ्यायची आहे म्हणजे आपला शिरा खायला अगदी चविष्ट लागेल. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पुढील साहित्य घालूया. त्यासाठी रूम टेम्परेचरवर मी 1 कप दूध ठेवले होते, ते पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. लगेचच पटकन एकजीव करायचे, नाहीतर रवा खाली चिपकून जातो. छान असा एकजीव झालं की आता आपण यामध्ये गुळाचे पाणी घालूया. यामध्ये आता आपण जो गूळ वितळून घेतला होता त्याचे पाणी टाकून घेणार आहोत. थोडे पाणी आधी टाकून घ्यायचे आणि एकजीव करून घ्यायचे. छान असं एकजीव झाल्यानंतर रवा लगेचच संपूर्ण पाणी शोषून घेतो. बघू शकता रव्याने संपूर्ण पाणी पिऊन टाकले आहे आणि अगदी कोरडा रवा आपला होत आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण अजून अर्धे पाणी उरलेले होते ते टाकून घेऊया, म्हणजे रवा अगदी छान मोकमोकळा होतो. यामध्ये आता आपण पाणी टाकून घेतलेले आहे. पाणी जास्तीचे घालावे कारण आपण यात साखर वापरलेली नाही, फक्त गूळ वापरलेला, त्यात आपल्याला गोडावासुद्धा आला पाहिजे. बघू शकता अगदी छान असा आपला शिरा तयार झालेला आहे. हा शिरा तुम्ही लहान मुलांना खायला द्या किंवा प्रसादासाठी बनवा, कोणी पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकता. अगदी चविष्ट आणि छान झालेला होता. गुळाचा शिरा आहे म्हणून खायला पचायला अगदी हलका फुलका आहे. हा प्रसादाचा शिरा तुम्ही नेहमी बनवा, काहीही हरकत नाही. गूळ घालून बनवला तर अगदी पौष्टिकच होतो. जर तुम्हाला आजची माझी शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर संपूर्ण बघा, लाईक सबस्क्राईब पण नक्की करा.